नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, ये व्हिडिओत तुम्हाला सायवन गट आणि ते ठिकाणी डहाणूचे विधानसभा आमदार विनोद निकोले यांचे वतीने ते ठिकाणी सामना आयोजित करण्यात आलेले होते आणि ते ठिकाणी क्रिकेट, कबड्डी आणि वेगवेगळे पद्धतीचे ते ठिकाणी स्पर्धा ठेवली होती. आणि ते ठिकाणी जे काही स्वागत समारंभ वगैरे झाला तो या थोडक्याशी या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ नांगून मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ आवडतील नांगाया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
या ठिकाणी सर्व खेळाडू मान्यवर प्रत्येकाला या ठिकाणी चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे साहेबांनी. नक्कीच त्यांचं आपण कौतुक करावं, आभार मानावे तेवढे नक्कीच कमी आहे. जोरदार टाळ्याने आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण मंचावरती आसनस्थ व्हायचं आहे. आदरणीय Rahul doctor, doctor Umesh Bhai, doctor Amit Satvi sir, doctor Prasad Tarse sir, doctor Rahul Kamdi sir, doctor sorry Dilip Kamdi साहेब, सुरेश कामडी साहेब, सुरेश पाडवी साहेब, सर्व डहाणू तलासरी मैत्रीपूर्व मॅच साठी आलेले सायवन गट आयोजित आमदार महोत्सव 2024 डहाणू व तलासरी तालुका मर्यादित आजच्या या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय कार्यसम्राट आदरणीय सन्माननीय श्री विनोदजी निकोले साहेब यांच्या भव्य अशा आयोजनात शंकर महाले साहेब कृपया यायचं आहे. सोबत सातपुते साहेब कृपया आपण यायचं आहे. या ठिकाणी थोडस आपल्याला घाई करायची आहे. उपस्थित सर्वच साहेब, अरुण कानल साहेब ग्रामपंचायत सदस्य उदवा तथा पेशा अध्यक्ष.
महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी या मंचावरील सर्व सन्माननीय आदरणीय असे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे या भागातील सर्व खेळाडू जे सध्याच आम्ही खाणीतून काढून आणलेले आहेत ते आता चमकवायचे पुढे आपल्याला हिऱ्यासारखे असे सर्व खेळाडू आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे 2023-24 हा क्रीडा महोत्सव आपण पूर्ण डहाणू आणि तलासरी तालुका विधानसभा क्षेत्रामधील आपण तो महोत्सव डहाणूमध्ये ठेवला होता. या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून नेहमी शेतकरी असेल, कामगार असेल, विद्यार्थी, युवक, महिला यांचे सर्व प्रश्न, यांच्या अडचणी घेऊन मी नेहमी रस्त्यावर असतो. कारण ह्या पृथ्वीला सजवणारा आणि नटवणारा हा कामगार आणि शेतकरी आहे आणि त्याचीच मुलं जे आम्ही यूथ म्हणून आहोत त्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून हा क्रीडा महोत्सव डहाणूमध्ये ठेवला होता. परंतु डहाणूपासून 40 ते 50 किलोमीटरवर अंतरावर राहणारा जो माझ्या मतदारसंघातला जो तरुण वर्ग आहे, ज्याला खेळामध्ये रुची आहे, त्याला मैदान उपलब्ध होत नाही. आणि म्हणून ह्या भागातले सर्व सायवनमधले बसलेले सर्व आमचे काही वडीलधारी मंडळी आहेत, त्यांना सलाम अशासाठी करेन की त्यांची दूरदृष्टी किती आहे की ह्या भागातले आमची मुलं पुढे गेली पाहिजेत. आणि म्हणून काही दिवसापूर्वी माझ्याशी संपर्क केला, त्याच्यामध्ये कुरा सरांचं नाव घेणार ना, तुम्ही सर्व ओळखता, बरोबर ना? म्हणजे त्यांच्याशिवाय तर ते शक्यच नाही. परंतु कुरा सरांच्या माध्यमातून ही सर्व पोरं आली माझ्याकडे आणि सांगितलं की साहेब, आपण डहाणूमध्ये हा क्रीडा महोत्सव घेतला, परंतु 50 किलोमीटरचे पोरं पार्टिसिपेट करू शकले नाही. आमची कशी संकल्पना आहे की सायवन गटापुरता मर्यादित एक आपण हा क्रीडा महोत्सव ठेवला पाहिजे, तर तुमचं सहकार्य लागेल. मी सांगितलं की तुम्ही आठवण करावी, मी नेहमी तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहील. आणि मी त्यांना सांगितलं तुम्ही सुरुवात करा. आणि आजचं नियोजन पाहिल्यानंतर खरंच तुमच्या कमिटीला सलाम, म्हणजे जबरदस्त त्यांनी नियोजन केलेलं आहे. कोसबाडला एका महत्वाच्या पदावर क्रीडा शिक्षक म्हणून काम करणारे कुरा सर 3-4 महिन्यापूर्वी मला भेटले आणि एक मॅरेथॉन आपण आयोजित केला पाहिजे अशा प्रकारची संकल्पना त्यांनी ठेवली. आणि त्याच्यानंतर जे आम्ही झेप घेतले ती कुठेही कमी पडता कामा नये अशा पद्धतीने आमचे नियोजन आहे.
त्यांच्याशी चर्चा करत असताना त्यांनी मला सांगितलं, काय उदाहरणं दिली की जे पाड्यावरचे आमचे खेळ आहेत, जे आमच्या मातीतले खेळ आहेत, ते सुद्धा आम्ही पुढे आणू इच्छितो, ते आणले पाहिजेत. कबड्डी हा आमचा मातीतला खेळ आहे, विटी दांडू आमच्या मातीतला खेळ आहे, लगोरी आहे, बेचकी आहे सर्व. त्या दिवशी तुम्ही मानणार नाही, कलेक्टर साहेबांकडे होतो आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलं की ती मुलं म्हणे असे अचूक टिपतात, म्हणजे एवढ्या कौशल्य हा आपल्या ग्रामीण भागामध्ये आहे. आणि ह्या ग्रामीण भागातील मुलांचे जे सुप्त जे गुण आहेत ते आपण पुढे आणण्यासाठी आपण चालना देतोय. त्यांनी मला हे एक उदाहरण दिलं की विटी दांडूसाठी आपली टीम ही नेपाळला गेली आणि नेपाळला गेल्यानंतर आता खरं म्हणजे जेव्हा देशाची फाळणी झाली तेव्हा पाकिस्तान आणि हिंदुस्थान असे दोन भाग झाले भारत. परंतु पाकिस्तानला आम्ही पाकिस्तान नाव घेतलं का नेहमी आमचा दुश्मन असंच आपण त्याच नजरेने आपण बघतो. आता तसं मी बघत नाहीये, त्यातले काही असतील ठराविक लोक जी चुकीची कुरघोडी करत असतील, परंतु नेमका त्या पाकिस्तान आणि आपल्या भारत असा विटी दांडूचा खेळ सुरू झाला, म्हणजे सामना सुरू झाला आणि त्याच्यामध्ये आपण विजयी झालो, ही आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि अशा प्रकारे आपण मुलांना जर प्रोत्साहन दिलं तर नक्कीच मुलं पुढे जातील, कबड्डी म्हणावे इतर. त्यानंतर त्यांनी एक असं मला उदाहरण दिलं की जेव्हा आपण खेळामध्ये पार्टिसिपेट होतो आणि त्यानंतर आपण आपलं कॉलेजीय जीवन म्हणा किंवा आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपण ही जी व्यवस्था आहे, आपल्या देशाची जी व्यवस्था आहे, ज्या व्यवस्थेच्या माध्यमातून आपला देश चालतो, खरं म्हणजे आम्ही लोकप्रतिनिधी जरी असलो तरी आम्ही त्या सभागृहामध्ये एखादा कायदा मंजूर करतो, त्याला आपण नियम म्हणतो की त्या कायद्याच्या आधारे आपला देश चालला पाहिजे. परंतु तो देश पूर्ण चालवण्याची जी यंत्रणा आहे, जी गव्हर्नमेंट मेकॅनिझम आहे, त्याला आपण सिस्टीम म्हणतो. त्या सिस्टीम मध्ये आपण कुठे ना कुठे सेवेमध्ये आपण रुजू होणार. उदाहरणार्थ शिक्षक होईल कोणी, कोणी डॉक्टर होईल. आपल्याला अभिमान आहे की माझ्या मतदारसंघातील आपल्या समाजातील MPSC UPSC झालेले विद्यार्थी आहेत. मागे मी एका मुलाचा सत्कार केला होता आपल्या भगत म्हणून, आज मला वाटतं आले नसतील ते, त्यांना तुम्ही इन्व्हाइट करायला पाहिजे होतं. त्याचा सत्कार आपण तिथे घरी जाऊन केला, त्याने तो कार्यक्रम आयोजित केला होता. आता MPSC UPSC जर एक्झाम पास व्हायची असेल तर त्या एक्झामसाठी मी ते काय स्टडी केला नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे दिवसातून 10-12 तास तरी स्टडी करावा लागत असेल की नाही, म्हणजे कंटिन्यू 10